अजब प्रेम की गजब दास्तां आहे. तुम्ही बघू शकता क्रिएटिव्हिटी चांगली गेली.
मग बोलली ना, फुगली आहे मी. बस फुगली फुगली.
अरे काय एवढं उदास होऊन जेवण बनवतेस?
तुझ्या नवऱ्याला तुम्ही कसं कसं बोलताय, कसं वाटत असेल तिला ना भूमी?
मग काय,
किती फील होत आहे ना ग भूमी तुला?
खूप काय काय.
मग आता काय करायचं पण फील होऊन तुला फील होतंय पण काय नाही करू शकत.
आता काय इंतजार,
बघ का फिर बताती हूँ, तू आल्यावर दाखवते मी सगळ्यांना, असे म्हणायचंय तिला.
उस घडी का इंतजार. हम्म, हम्म, हम्म.
बघा बघितलं, त्याला बी फटकवायचं आणि हिला पण फटकवायचं मग. समजलं? त्याला कसा वाळवणार आहे सांगितलं का नाही ब्लॉग मध्ये?
सांगितलं तिला, माहिती आहे आल्यावर कसं वाळवतो.
ब्लॉग मध्ये पण सांगा ना त्याला. पण त्याला नाही मराठी भाषा थोडी कळणार आहे.
कशाला ही सांगेल की, सांगेल की.
Say in English translate. तिला साडी घालायला पाहिजे होती फक्त.
सेम निगरू ना मग.
मला काय वाटत नाही, कारण ही इन्सल्टिव्ह गोष्ट नाही आहे. तुम्ही असले कॉन्टेंट नका टाकू भरपूर. समजा कोणत्या तरी निगरूने बघितलं
तो प्रेमात पडला हिच्या भूमीच्या खरंच.
आणि तो काही नाही वाटत.
तिचे 50 रुपये कट करा ओव्हर ऍक्टिंगचे.
बाई तुला 2.5 रुपये हजेरी आहे, त्याच्यामध्ये ओव्हर ऍक्टिंग करून तुझे 2 रुपये ऑलरेडी कट झालेले आहेत.
2.5 रुपये हजेरी असले तरी मला हजेरीचे पैसे दिले नाही तरी चालेल.
आता 8 आणे रुपयामध्ये तू काय करणार? 8 आण्यामध्ये
खूप काही करू शकतो माणूस, पण मला पैशांची गरजच नाहीये.
काय करणार? तुझा एक्सेल,
I am very independent woman.
तुझा ट्रॅव्हलिंग allowance वगैरे,
I don't need money.
म्हणजे तू वुमन आहेस.
Yes, I am a woman.
आम्ही कुठं बोलतो we R woman.
भूमे लाट भूमे.
कॅरेक्टर मध्ये घुसलेली बघ. बघा ही काय दुसरी आहे का?
इथे बघू शकता गाईस, आपल्या कालवणाला छान तरी यायला लागलेली आहे. ही दुसरी भाकरी खरंच तिने खूप छान केली आहे त्या मानाने, कारण की
नाही चांगली गेली. थोडंफार बोललं पाहिजे, नाही तर ती बनवणार नाही. छान केलं.
म्हणणार नाही, मी येणारच नाही.
ती डायरेक्ट ह्याला जाणार आहे ना. कुठे भूमी? ऑस्ट्रेलिया,
निग्रो ऑस्ट्रेलियाला असतात. वाव
आफ्रिका.
बघ, बघितलं, समजलं तुला?
वाव,
बघितलं ना, मी आपली अशीच म्हणली भोळ्या भाबड्या
म्हणजे तू बोलली ऑस्ट्रेलिया, तू तर चांगल्या थिंकिंगने बोलली ऑस्ट्रेलिया मीन्स.
मग त्याच्याशीच लग्न करायचंय आता मला.
आता तर ही
तुमच्या तोंडावरती त्याचाच हात मारायचा आहे.
आता कशाला बिचाराच्या नरडीवर पाय देते.
सॉरी सॉरी, असं घ्या ना शॉर्ट फक्त एक.
त्याच्याशीच लग्न करायचं.
लगेच नाही उलटायचं.
आता त्याचं सांडलंय ना, ते कशाला घ्यायचं? इकडचं चांगलं घ्यायचं ना.
कांदा लिंबू ठेवू दे तिला.
मी बोलेल आता, मला तर
आता झाले बरोबर.
सो
बघा भाकरी.
आपलं ताट रेडी आहे. इथं चिकन मसाला मस्त तर्री, तांदळाची भाकर, भात आणि कांदा लिंबू.
हा जा. येऊ का असं? हा.
सो
आता ज्याने वाढले त्याच नाही घेणार.
अरे आता तुला राग येतो ना, तू तर म्हणली नाही घ्यायचं.
हे वाडा त्यांना बसले ते नेऊन द्या.
मी कुठे बोलली? वाढलंय ते.
चल घे चल.
शांत थंड लागलं ते झाकण्याचं झालं का?
तुला काय माणसं इथं भुकेने व्याकुळ झाले, तोंड बघ कसे चालले माणसाचे.
तुम्ही ह्यांचं फक्त ताट बनवा.
खावा खावा. हा बस माझं तर.
सो येस गाईज, आज मी दिवसभर तुमच्याशी बोलले नाही पूर्ण ह्याच्यामध्ये. आता आम्ही आलेलो आहे BHIMAKOREGAONला. जसं की माहिती आहे मामा मामी भूमी आलेले आहेत. सो इथे आम्ही स्तंभाला आलेलो आहे. बघू शकता मस्त त्यांना बघायचा होता. सो आलो आहे, कधी आले नाही येत ते इकडे. सो आलो आम्ही दाखवायला. सो इथे बघू शकता अजिबात गर्दी नाही आहे. 1 तारखेचा तो ब्लॉग तुम्ही बघितलं, 1 तारखेला अफाट गर्दी असते 31 तारखेपासून. आता बघू शकता पण बरेच लोक येतात मानवंदना द्यायला आतासुद्धा रोज. चलो तर आता इथे झालं सगळं.
CCTV बघ किती लावलं.
हो सगळ्यांना दाखवलं वगैरे. आता निघालोय घरी. सो कसा वाटतो आजचा माझा लुक तेही सांगा.
तर इथे जस्ट आपण बाहेर आल्या आल्याच आहे हे शॉप. इथे खूप छान छान बुद्धांच्या, आंबेडकरांचे फोटोज, मूर्ती, परत पुस्तकंसुद्धा आहेत. ही पण मूर्ती बघू शकता तुम्ही, खूप छान मस्त आहे एकदम. आणि बरेच आपल्याला इथे बुक्स म्हणजे पुस्तकं भेटतील, इथे बघू शकता तुम्ही. आणि हे तर छानच आहे, राजगृहाची सावली रमाई.
राजगृहाची सावली.
आणि टी शर्टसुद्धा आहेत I think, ते बघू शकता.
मला हे
झेंडे वगैरे तर प्रेयर
ह्याच्यात पण ह्याच्यामध्ये साईज असेल का?
भेटेल ना त्यांना, मागा ना साईज.
ते छान वाटतंय ना?
हो येस गाईज, आता निघालेले आहेत कारण की नाही थांबले. उद्या वीकडेज आहेत, सुट्टी नाही आहे, त्याच्यामुळे कॉलेज पण आहे माझ्या बहिणीचं, त्यामुळे आता निघाले. स्टॉपसाठी आता आम्ही थांबलेलो आहेत. सो इथे बघू शकता भूमी. बाय, भेटू आपण लवकरच. भेटू भेटू या, भेटू. बाय. ह्याच्यासाठी थांबलो आता त्यांना बस. जेवलो पटकन, BHIMAKOREGAOवरून आलो, त्यांना जेवण दिलं, पटापट जेवले, आता निघाले, पोहोचतील. तो चला, मस्त वाटलं आल्यामुळे. चला आता भेटू, बोलतेच मी तुमच्याशी घरी गेलो.